जिल्ह्यात एकवीसव्या पशुगणनेला आजपासून सुरुवात, जिल्हाधिकारी अजित कुंभार. प्रगणकांना माहिती देऊन सहकार्य करण्याचे आवाहन. जिल्ह्यात एकवीसव्या पशुगणनेला जिल्ह्यात आजपासून सुरुवात झाली असून ती अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होईल. पशुसंवर्धन खात्याचे एकशे अडोतीस प्रगणक ग्रामीण भागात घरोघरी फिरून माहिती गोळा करणार आहेत. नागरिकांनी माहिती देऊन प्रगणकांना सहकार्य करावे असे आवाहन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी पंचवीस नोव्हेंबर रोजी केले आहे. देशाच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेत पशुपालन महत्त्वाची भूमिका बजावते. भारतात पशुगणना एकोणीसशे एकोणीसमध्ये सुरू झाली. तेव्हापासून दर पाच वर्षात एकदा पशुगणना केली जाते. आतापर्यंत वीस पशुगणना झाल्या असून यापूर्वीची गणना दोन हजार एकोणीसमध्ये झाली होती. त्यानुसार जिल्ह्यात पाच लाख वीस हजार एकशे एकावन्न पशुधन होते. आता एकवीसवी पशुगणना सव्वा तीन महिने चालणार असून पाळीव प्राणी, कुक्कुटपालन, भटक्या प्राण्यांची आकडेवारी प्राप्त होणार आहे. प्रगणकांकडून गाय, म्हैस, शेळी, मेंढी, वराह, उंट, घोडा, गाढव, हत्ती, मिथुन अशा विविध पशुप्रजातींची माहिती संकलित करण्यात येणार आहे. प्राण्यांचे वय, लिंग, जात, प्रजाती, मालकी हक्क आदी पंधरा प्रजातींच्या माहितीबरोबरच दोनशे एकोणवीस स्वदेशी जातींच्या नोंदीही घेतल्या जाणार आहेत. त्याप्रमाणे पशुपालकांची नोंदणीही याद्वारे शक्य होणार आहे.